आई द्रोणागिरी माझे.
Dex Music.
या करंजे गावाला दिस सोन्याचा उंगवला, या करंजे गावाला दिस सोन्याचा उंगवला. आई द्रोणा.
नमस्कार मंडळी, Ganraj Nakhawa एक्सप्लोर या युट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. तर अं, आज आहे आमच्या मनोमयचा जायवल. तर आम्ही सर्वजण चाललेलो आहोत कल्याणला. तर चला जाऊया आणि एन्जॉय करूया हा प्रोग्राम. मनोमय हा बघा, मनोमय आमचा, याचा जायवल आहे. आता टकला होणार यो. भरपूर घाबरलेला होता मनोमय, बसायलाच मागत नव्हता, रडतंय अजून टोपलीमध्ये, जाम रडत होता टोपलीमध्ये. तो सुंदर सुंदर मुली, हे बघ. ए, तुझं नाव का मी विसरलो? युती. युती आहे बघ, युती. हे बघ, शिया बॉक्सर आहे, मरणाचा मारतोय पोरांना. शालेन शाल काय आहेस? रेसलर आहेस काय? रेसलर मरणाचा मारतोस नाही पोरांना शालेन? घाबरतात नाही तुला शालेन पोरं? माहिती आहे मला. सोनाली मॅडमला नाव सांगते तुझं. ए, सर्व फॅमिली इथं आलेली आहेत.
आता मी चाललो.
कौला आहे का जून आहे बोकड?
कौलाय कौलाय कसा मग फुल सोय
नक्की नाही फुल सोय नाही मग तुला अजून मित्रांना काय सांगायचं असेल तर सांगून टाकू.
गेलत्याची सोय
टेबल गँग बिबल गँगला येणार आहेत ना?
ते येणार आणते.
हा, तर त्यांना नाही सांगला तर फुकटची तुला दोन खंब द्यावं लागतील तिथं टेबलावर बसले. तर पाच ते दहा मिनिटात आम्ही निघणार आहोत कल्याणला जायला. तर चला भेटूया डायरेक्ट कल्याणमध्ये. आपली बस गेलेली आहे पुढं. आता आपल्यासोबत वेंकू आणि करंजाचा कोळी आणि कृषी उणाको आहेत.
हे नाचून दाखव रे.
समीक्षाला फक्त मी अर्धाच घेणार आहे, एवढाच एवढाच घेणार.
आणि पुत्र नाचताना हे नाच
आता माहिती आहे ना, कालच्या ब्लॉक मध्ये पण आमचा कृषी चप्पड चप्पड करत होता, आता पण चप्पड चप्पड त्याची चालूच आहे. हा बघ,
देवीने आम्हाला त्या दोन वेळेला बोलवलंय. त्या दिवशी पण आम्ही जाऊन आलो कल्याणवरून
तीन दिवसापूर्वी कल्याणशी जाऊन आलो, आता पण कल्याणलाच चाललोय.
आणि परत चाललो.
म्हणजे आम्हाला देवी सारसारखी बोलवते, या या तुम्ही दर्शन करायला या.
व्हिडिओ.
आणि अं, जायवल वगैरे झाला की प्रोग्राम आटपून आम्ही जाणार आहोत पूजेला. मामाच्या इथे पूजा ठेवली फ्लॅटवर, नवीन फ्लॅटवर.
तर असा प्लॅन आहे की जायवल पण आहे आमच्या मार्तंड दादाचा, मार्तंड दादाच्या पोराचा, म्हणजे मनो मनोमयीचा मनोमयीचा
डबल केस टाकतोस तुझं.
आणि
ऍक्च्युली मार्तंड दादाच्या मुलाचा जायवल आहे मनोमयीचा मनोमयीचा.
म्हणा म्हणा काय म्हणा म्हणा
तर तिथे पण जायचं आहे.
म्हणून
आणि आजच्या दिवशी मामाचे घरी पण घरभरणीचा प्रोग्राम आहे तिकडे दिव्याला. तर बघू कसा जमल तसा आम्ही जाऊ. तर चला सध्या कृषीची ब्लॉग बघत राहा आणि कृषीची आम्ही चप्पर चप्पर आता ऐकतो.
ब्लॉग बघत राहा, ब्लॉग कंटिन्यू
तर चला डायरेक्ट
आणि गाडीवर लक्ष दे.
चला आता जास्त वेळ नाही घेत, नाही तर बातम्या जास्त होतील.
कल्याणला भेटू. हा तर चला बाय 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 करा.
चल बस. ती बोलू सुकली आता करपली बोलू.
मी कारलं ना अशी कोणाला.
सुकी बोर वाटणार.
तर मंडळी आता पोचलोय कल्याणला. तर इथं भरपूर जणांचे जायवली आलेले आहेत आणि आपला मनोमयीचा जायवल म्हणजे मनोमयीचा केस जे आपण इथं टाकायला आलेलो आहोत. तर चला पहिला तिथं मनोमयीचे मनोमयीला भेटू, मार्तंडाला भेटू आणि मग देवलाजवळ येऊ. आता सध्या मी पार्किंग गाडी पार्किंग केले देवलाजवळच, तर तिथं जाऊन भेटूया. आता जिथं हौसा आहे तिथं चाललेलो आहे मी, कारण का आम्हाला ती जागा भेटत नाही, तर लोकेशनवर पाठवलं. हे बघा लोकेशन बघत चाललोय. तर चला तिथे जाऊन डायरेक्ट भेटूया. आपली मंडळी बोलतायत कुठं कुठं आहे दिसत नाही काय.
वहिनी काय कदा पोचलो? कधी पोचलो? पाच मिनिटापूर्वी. शिया शियाच्या सगळ्या फ्रेंड्स बहिणीसा सगळ्या बाया बसल्या. खाना पकाना चालू आहे, खाना पकाना. काका नाही आला. हे बघ काके, काकू काय कापतो? कांदा कापतोस. आज काय मटन
मटन मटन चिकन
आणि
आणि मावरावाले ना मावरा
मावऱ्यावाला ना मावरा नाही, फुल स्टॉक आणलेला दिसतोस.
आणि दारू बिरू आहे आपली फुल सोय आहे. पिणारा कमी थोडं असतील तर मग आपण बोलू इथून मागवू ना, बाहेर तर मागवलेला.
<laughs> ट्रॉम्बेवाला आलं का नाही? ट्रॉम्बेवाले
हो हा
राजूभाई एक गाणं वाजून दाखव. टा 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 एक एक गाणं. <laughs> यो बकोर कंची आणला कंची यो
यो शौकतचा बकोर आहे.
कोणता शौकतचा बकोर आहे.
शौकत शौकत हा शौकतचा बकोर.
आत्या तू मटन खाशील का मावरा खाशील नक्की सांग. दोन्ही. आणि मग चिकन? चिकन नाही खास नाही तेच. मनोमय आपल्या याचा जायवल आहे. बघा नारळ तयार होते. त्या टोपलीत घेतील बघा मनोमयला, टोपलीत उचलतील. मग अशी उचलून बघायला आता इथून पण इथून डायरेक्ट देवलामध्ये जाऊ, त्याला डोक्यावर घेऊन जातील. नाही वहिनी कशी डोक्यावर घेशील? अशी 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 अशी. दादा फुल सोय ना आज?
हा बोल. एकदम फुल, एकदम फुल, कमीच नाही, कमीच नाही.
एकदम फुल. बकोर मावरा मच्छी काय आहे?
मटन मच्छी चिकन
आणि अजून
अजून काय भाजी
विस्की मध्ये कुठचा आणलो ब्रँड?
मध्ये रॉयल स्टॅग आपल्या गावकीचा फेवरेट आहे तो
रॉयल स्टॅग. गावकीचा फेवरेट आहे ना रॉयल स्टॅग.
रॉयल स्टॅग. बिअर मध्ये किंगफिशर आणि एल पी.
टेबल गँगला बोलवलो का नाही?
हो येणार आहे ते, येणार आहेत ते.
येणार आहेत ना? नाही तर तुमचा जीव घेतील ते.
ना काल एक घेतला जीव रॉयल स्टॅगचा.
घेतला काय रॉयल स्टॅगचा?
गेलेलास बकोर? हा, सोबत गेलेलास? मग कतीला दिला? कंची चौकत ते कंची घेतलास? कतीला घेतला बकोर? आठ हजाराला. कौला आहे का नाही? कौला कौला आहे का नाही सांग. कौला आहे नाही? आट्टा मारायला नेत आहे आता, प्रदक्षिणा मारतील एक देवलाला मनोमयाला घेऊन, आणि मग टाकल्याचा कार्यक्रम म्हणजे केस टाकायचा कार्यक्रम म्हणजे जायवलीचा कार्यक्रम चालू होईल. क्रिशिवने काहीतरी घेतलेला आहे, तर क्रिशिव काय घेतलास? बाबा साप घेतला. आईला अरे बाबा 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 बाबा, मला भीती वाटते. नको नको नको. सा सापाचा त्यांनी केला खेळ ना. बकऱ्याला दिलाय, पाया परवलाय.
नागस नागस
नागस नाग घसला बकऱ्याचा. आता ब <laughs>
चल साडे अकरा, चल आपण जाऊ. चल ये. चल, चल.
ए कितवा पोर यो?
तो तिसरा पोर.
तिसरा पोर. खाम देवाशी पाया पडायला आणलेला ना. सगळ्या रीतिरिवाज करायलाच लागतात तिथं आले काय केस टाकायचं असलं काय. तर बघा आता हा प्रोग्राम चालू झालेला आहे जायवलीचा. तर बघा सर्व आत्यासा, काकीसा, मामीसा, आजीसा सगळी जण आलेले आहेत तिथं, बहिणीसा, सर्वजण. बघा तर एकदम चकचक. ये भरपूर रडतोय. ए काय काय दिसतंय?
चमनाम.
चमना दिसतंय. नाही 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 बँड युती बघ कसली वाजवते बँड, खतरनाक रे, एकदम खतरनाक. पलकचा लक्ष बघ कुल्फी आहे, कुल्फी वर कुल्फी खाते. कैसा खाएगी कुल्फी? <laughs> ए काय टाकला का नाही?
केस कुठे आहे? मनोबाई केस कुठे आहेत? केस मनोबाई केस कुठे आहेत? केस मनोबाई केस केस कुठे आहेत? केस. सॅलाड कटिंग चालू आहे, सॅलाड कटिंग. आम्ही तर काय आहे, कलेजी कसली ती
बकराची मानाची.
मानाची कलेजी नाही. इथं बघा काय आहे, बल्ला बल्ला तल्लाय बघा. पक्की भूक लागले जेवतान. काय आहे काय आहे? भाव खाता भाव खाता भाव चिकन आहे हो. अरे भावासारखा दिसला. अरे अरे ही बाई ही रेसलर ही पक्की खाईल मला वाटतं. दीड दोन किलो तरी खाल एकटी नाही. <laughs> क्रिशिव काय ते सापाला कारण आहे गल्यांची. हो बघा साप घालूनच ठेवलाय. अमित
चीज नंबर.
चिकन बघा, चणे, आंबा, ओशिंगा. ए टक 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 ए टक यवतमाळ टक होय. ए हनुमंताची पालखी सजली, हनुमंताची पालखी सजली, गाव सारा सजलाय र, कोंढरी गाव सारा सजलाय र. कोंढरी गावचा गावधनी आमचा हनुमंत हाय र, कोंढरी गावचा गावधनी आमचा हनुमंत हाय र, कोंढरी गावचा गावधनी आमचा हनुमंत हाय र, कोंढरी गावचा गावधनी आमचा हनुमंत हाय र. काकी झाला काय? झाला मटन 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 मटन. जेवलीस काय? अजून नाही. तुझा उपास आहे नाही? भाजी खाणार आहेस नाही? मग नाही चिकन खातस? तोंडावर चिकन येते ना, तोंडावर चिकन येते. <laughs> चिकन मस्त लागला काय?
जेवलात काकू? रुपाली ताई केली सुरुवात?
तर मंडळी आता जायवलचा प्रोग्राम झालेला आहे आणि आम्ही जेवलो मटणाशी वगैरे आणि आता निघत आहोत, मामाकडे चाललोय दिव्याला. तर चला, कारण का त्यांच्या घरी मला वाटते घरभरणीचा कार्यक्रम आहे, तर तिथेच चाललोय. तर चला मामा, तुम्हाला कॉंग्रॅच्युलेशन नवीन घरासाठी, खूप खूप शुभेच्छा. कुठे आपण नवीन घरी आलो आपले.
वहिनी आज कसं वाटतंय? मस्त, छान. तुम्ही कशात सर्व? ए हॅलो करा.
मामा, कशा आहात तुम्ही? कसं वाटतंय तुमचं नवीन घर झाल्याबद्दल? हॅप्पी आहात ना एकदम? क्रिशिव, बाबांना हॅलो कर. कसं वाटतंय तुम्हाला तुमचं नवीन घर झाल्याबद्दल? आम्ही येऊ आता पार्टी करायला. मटण पाहिजे हो पण तुमच्या हातचा. पहिला आम्ही चेतन दादाच्या लग्नाला नाचायला येणार लवकरात लवकर. हो मग असे पण नाचू शकतो, पण लग्नामध्ये जास्त ना. वहिनीला नाही बोलवलंस? वहिनी आलेली की नाही? मग बोलवायचं ना, आमची ओळख तरी झाली असती. मेकअप. हे आपले मामी आहेत, हा चेतन दादा आहे आणि मामा तिथे बसलेला आहे.
तर आता आम्ही इथून मामाकडून निघतोय. कार्यक्रम पण उरकलेला आहे आणि मस्तपैकी डीजे पण लागलेला आहे.
मस्तपैकी डीजे लागलाय
तर व्हिडिओ नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि वेंकूचा आजच गाणं टाकलाय द्रोणागिरी आईचा.
तर व्यंकूचा आज गाणं टाकलेला आहे द्रोणागिरी आईचा, तर व्यंकूला पण सबस्क्राईब आणि गाणं नक्की बघा आणि लाईक आणि शेअर करा.
जास्तीत जास्त गाण्याला शेअर करा आणि पालखीला वाजलाच पाहिजे.
पालखीला वाजलाच पाहिजे. तर चला बोल बोल याची याची
आणि आपल्या Ganraj Nakhawa एक्सप्लोर या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तुम्ही फक्त व्हिडिओ बघता हो, सबस्क्रायबर वाढत नाही, नाही का ना?
फक्त दोन फक्त दोन टक्के जणांनी सबस्क्राईब केलंय,
वाढता नाही हो, दोन टक्के वाढतंय. त्यावर आपल्याला दोन वर दोन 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 शून्य वाढलं पाहिजे हो आपल्याला लवकरच.
ब्याण्णव टक्के गेलं गे. फक्त दोन टक्के जणांनी सबस्क्राईब केलाय, अठ्ठ्याण्णव टक्के गेलं की सबस्क्रायबर. पहिले सबस्क्राईब करा.
हा, तरच तुम्हाला रेसिपी पण येतील. माझ्या तर बघता आउटडोर असतात, पण वहिनीच्या भारी असतात.
अरे डीजेचा आवाज येते सगळा.
ते थांब, कॉपीराईट लागली परत घेऊ.
तर चला नक्की व्हिडिओ बघा. आता आम्ही राजा घेतो इथून. तर बाय बाय
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
मामा. तर चला निघतो आता सर्वजण. चेतन चला निघतो, बाय बाय सर्वांना, बाय बाय. होय संतू दादा बाय, मामी बाय, आई बाय बाय.